नमस्कार, the home chef चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बेसनचे चुरमा लाडू. बनवायला अत्यंत सोपी रेसिपी आहे, पण काही टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केले तर लाडू जे आहेत ते खूप सुंदर आणि चविष्ट होतात. चला तर मग पाहूयात याची रेसिपी की हे लाडू आपण कसे बनवणार आहोत. सर्वात आधी एका मोठ्या ताटामध्ये तीन वाट्या बेसन घ्यायचे आहे. आता वाटी जी आहे ते तुमच्या प्रमाणानुसार कोणत्याही आकाराची तुम्ही इथे घ्या. त्याचप्रमाणे हे तीन वाटी बेसन घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता चार ते पाच चमचे बारीक रवा घ्यायचा आहे. आता रव्यामुळे काय होतं की आपले जे लाडू आहेत ते खुसखुशीत आणि दाणेदार व्हायला मदत होईल. आणि याच्यामध्ये तीन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. आता साजूक तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण साजूक तुपामुळे लाडू जे आहेत ते खुसखुशीत व्हायला मदत होते आणि चवही छान येते. आता हे सगळं सारण जे आहे हाताने असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत याची मूठबंद होत नाही तोपर्यंत याचं सारण आपण असं मिक्स करून घेणार आहोत. जेव्हा हे मूठबंद सारण रेडी होईल तेव्हा समजून जा की तुमचं जे प्रमाण आहे ते एकदम व्यवस्थित आहे. इथे पाहू शकता आपलं मिश्रण जे आहे ते एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालत बेसन जे आहे आपण घट्ट मळून घेणार आहोत. पाण्याऐवजी इथे दुधाचाही तुम्ही वापर करू शकता, पण दूध वापरले असता लाडू जे आहेत ते जास्त दिवस टिकणार नाहीत. पाण्यामुळे ते जास्त दिवस टिकायला मदत होते. हे पहा, बेसन जे आहे आपण घट्टसर मळून घेतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, खूप घट्ट असं मळून घेतलेलं आहे आपण. आता हे बेसन जे आहे आपण छोट्या छोट्या पीसेसमध्ये अशाप्रमाणे छोटे छोटे गोळे आपण याचे बनवून घेणार आहोत. याचे असे कोणतेही आकाराचे तुम्ही गोळे बनवून घेऊ शकता. याचप्रमाणे सर्व पिठाचे आपण गोळे असं बनवून याचे रेडी करून घेणार आहोत. आता सर्व पिठाचे गोळे जे आहेत अशा पद्धतीने मी रेडी करून घेतलेले आहेत. आता एका कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे मी. तेल छानसं गरम झालं की जे आपण गोळे रेडी करून घेतलेले आहेत ते तेलामध्ये अशाप्रमाणे आपण सोडून घेणार आहोत आणि एक गोल्डन फ्राय होईपर्यंत आपण छानसे याला तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपण मीडियमच ठेवलेली आहे, त्यामुळे काय होईल की हे गोळे जे आहेत ते छानसे तळलेही जातील आणि एक उत्तम रंगही याला येईल. आता गोळे हे तळले गेलेले आहेत, याला काढून घेऊयात आपण. अशाच पद्धतीने बाकीचे गोळेही मी इथे सगळे तयार करून घेतलेले आहेत. आता या सगळ्यांचे छोटे छोटे तुकडे आपण करायचे आहेत. हे सगळ्यांचे असे बारीक बारीक तुकडे आपण करून घेतलेले आहे. आता हे मिक्सरमध्ये घालायचं आहे आणि बारीक दळून घ्यायचं आहे याला.
हे पहा, अशा पद्धतीने आपण हे बारीक करून घेतलेलं आहे आणि चुरमा जो आहे तो आपला रेडी आहे. आता बारीक केल्यानंतरही चुरम्यामध्ये कधीकधी लहान मोठे कण राहू शकतात, त्यामुळे एका चाळणमध्ये आपण हे मिश्रण जे आहे, चुरमा जो आहे तो टाकून याला एकदा चाळणीने चाळून घेणार आहोत, जेणेकरून छोट्या मोठ्या जे गाठी राहिलेल्या असतील त्या आपण साईडला काढून ठेवू शकतो आणि पुन्हा मिक्सरमध्ये घालून पुन्हा याला चाळून याच्यामध्ये आपण मिक्स करू शकतो. अशाच पद्धतीने आपण राहिलेलं पीठही चाळणीने चाळून आणि मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, चाळणीमध्ये एवढे मोठे कण राहिलेले आहेत. आता हे जे राहिलेलं सारण आहे तेही मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे आणि सगळी प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर ना आपला हा चुरमा रेडी आहे. आता याला जे आहे आपण थोडंसं भाजून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणत असाल की आपण हे तळून घेतलेलं आहे मग भाजायचे का? तेव्हा तळत असताना काही उंडे आतून व्यवस्थित तळले गेले असतील नसतील, त्यामुळे आपण हे भाजले असता छानसा सुगंधही येतो आणि याचा जो कच्चेपणा आहे तो दूर होऊन लाडू जे आहे ते जास्त दिवस टिकायला मदत होते. त्यामुळे भाजले असता शेल्फ लाईफ वाढते. आता चुरमा जो आहे तो व्यवस्थित भाजून घेतलेला आहे मी इथे, तुम्ही पाहू शकता खूपच छान रंग आलेला आहे. आता नेक्स्ट इन्ग्रेडियंट्स आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. आता इथे तीन वाट्या मी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्ही इथे साखरेचं प्रमाण जे आहे कमी जास्त करू शकता, ते तुमच्या आवडीवरती डिपेंड आहे. आता ही साखर मी याच्यामध्ये टाकलेली आहे आणि इथे थोडीशी खडी साखर बारीक करून आणि वेलची याच्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. खडी साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे टाकू शकता, नाही आवडत असेल तर स्किपही करू शकता. आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात. आता लाडू जे आहेत ते शुद्ध तुपामध्ये आपण बनवणार आहोत, त्यामुळे शुद्ध तूप इथे एक वाटी मी घेतलेलं आहे. आता तूप जे आहे ते लागेल तसं, म्हणजे जोपर्यंत लाडू बांधण्याच्या प्रमाणात होत नाही तोपर्यंत आपण इथे तुपाचा वापर करणार आहोत. आणि हे सगळं सारण मिक्स झालेलं आहे, याच्यासाठी दोन वाटे तुपाचा मी वापर केलेला आहे आणि पाहू शकता व्यवस्थित कन्सिस्टन्सी झालेली आहे आणि हे लाडू वळण्यासाठी अगदी योग्य प्रमाण आहे. आता चला तर मग आपण याचे लाडू वळून घेऊयात. सो फ्रेंड्स, आपले चुरमा लाडू जे आहेत ते बनतच आहेत, पण माझी एक रिक्वेस्ट तुम्हाला आहे की तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओही लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा, जेणेकरून अशाच रेसिपीज माझ्या तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील आणि तुमच्यामुळे मला एक प्रोत्साहन मिळेल की मी नवीन नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. त्यामुळे प्लीज प्लीज व्हिडिओजला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर इथे पहा, तयार आहे आपले बेसनचे चुरमा लाडू. दिसतायत ना खूपच यम्मी आणि टेस्टी. तुम्हाला लाडू मी तोडून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल की हे लाडू खूपच टेस्टी झालेले आहेत आणि पाहू शकता खूपच दाणेदार झालेले आहेत. याचं टेक्स्चरही किती सुंदर आलेलं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.